नमस्कार, मी कवी वादळकार. खूप आनंद होतो आज आपल्याशी भेटताना. नेहमीप्रमाणे मी आपल्या आज भेटीला आलेलो आहे मुक्त संवाद करण्यासाठी. श्रावण महिना आला की आपल्या नक्षत्र दिन काव्यमंचची आठवण होते, कारण गेले 25 वर्ष, हे 26वा वर्ष आपण दरवर्षी राज्यस्तरीय श्रावणी काव्य लेखन स्पर्धा घेत असतो आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यातून, अगदी बाहेरच्या राज्यातून सुद्धा या श्रावणी काव्य लेखन स्पर्धेला या ठिकाणी उत्तम प्रतिसाद मिळत आलेला आहे. 650 ते 700 कवितांची या ठिकाणी आपल्याकडे पाठवणी महाराष्ट्रातून होते आणि त्यातून फक्त 6 कवितांची निवड करणे हे ते जिकरीचं काम होतं. तर हे आहे गेले 25 वर्षे संस्था काम करत आली. मला तर असं वाटतं की 2000 पासून म्हणजे आपण ही लेखन स्पर्धा आयोजित करतोय श्रावणी, परंतु जेव्हा तुम्ही शाळेचे कॅटलॉग जर पाहायला गेला तर 2005 ते 2025पर्यंत तुम्हाला प्रत्येक शाळेच्या वर्गामध्ये श्रावणी नावाची मुलगी असेल किंवा तुमच्या बाजूला तरी श्रावणी नावाची मुलगी राहत असेल. तुम्ही संबंधित शिक्षक असाल तर तुम्ही तुमच्या कॅटलॉगमध्ये बघा, एक तरी श्रावणी नावाची मुलगी असणार आहे. तर या श्रावणी काव्य मैफिलीचा एवढा इफेक्ट झालेला आहे की सगळीकडे श्रावणी श्रावणी आणि श्रावणी मैफिल अगदी रंगत झाली आहे. पूर्ण महाराष्ट्रातून या श्रावणी मैफिल जेव्हा आपण आयोजित करतो त्याला उत्तम असा प्रतिसाद मिळत असतो. सकाळी 10 ते संध्याकाळी 8पर्यंत रंगणारी महाराष्ट्रातली अशी अभिनव अशी ही मैफिल असायची आणि आहे. आणि यावर्षीसुद्धा 14 सप्टेंबर या रविवारी आपण ही श्रावणी काव्य मैफिल घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपली जी श्रावणी काव्य लेखन स्पर्धा आहे त्या लेखन स्पर्धेला आपण सर्वांनी श्रावण आणि निसर्ग या विषयावरच्या 2 कविता पाठवायच्या. आणि कविता ही स्पर्धा ही निःशुल्क आहे. आतापर्यंत कोणत्याही या ठिकाणी संस्थेने अशा प्रकारची स्पर्धा आयोजित केली नाही. आपलं पाहून लोक अनेक जणांनी कॉपी करण्याचा प्रयत्न केला आहे, अनेक लोकांनी आपले अनेक उपक्रम कॉपी करण्याचा प्रयत्न केला. खूप आनंद वाटतो. कॉपी म्हणजेच आपलं यश आहे याचं एक मला समाधान वाटतं. आता आपण रविवारी फोफसंडी जे महाराष्ट्राचं मॉरिशस आहे त्या ठिकाणी आपल्या कवींना घेऊन चाललेलो आहे. आपण दरवर्षी कवींना निसर्ग सहल काढतो. यावर्षी निसर्ग म्हणजे पाऊस काव्य सहल काढलेली आहे फोफसंडी येथे. तर आपण सर्व नक्षत्र जाणार आहोत. 27 नक्षत्र अर्थात 27 कवी मंडळी आपण पावसाचा आनंद घेण्यासाठी जाणार आहोत. तर या ठिकाणी ही खूप अत्यंत सुंदर अशी सहल आयोजित केली आहे. सर्वांनी या सहलीला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. मला या ठिकाणी आवाहन करायचं आहे की आपण सर्वांनीसुद्धा या काव्यमंचाशी जोडावं, युवकांनी विशेषतः या काव्यमंच परिवाराशी जोडावं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा नक्षत्र परिवार विखुरलेला आहे. प्रत्येक गावामध्ये आपलं नक्षत्र आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये नक्षत्र आहे. खूप आनंद वाटतो, एवढे भरभरून लोक या नक्षत्र दिन काव्यमंच प्रेम करतात. या श्रावणी काव्य लेखन स्पर्धेतून अनेक कवी लिहिते झाले, बोलते झाले आणि या ठिकाणी आपल्या अनेक कविता संग्रहाच्या माध्यमातून ते पुढे आले, दर्जेदार काव्य लेखन करू लागले. खरं म्हणजे एक पिढी नक्षत्रात देणं काव्यमंचाने साहित्याची आणि कवितेची घडवलेली आहे. आज जे कवी सुरुवातीला लेखन स्पर्धेमधून ज्यांनी यश मिळवलं ते आता मान्यवर म्हणून कवी म्हणजे मिरवत आहेत किंवा त्यांना तो सन्मान मिळालेला आहे. खूप आनंद वाटतो. पण ज्यांनी श्रावणी काव्य लेखन स्पर्धेमध्ये यश संपादन केले त्या कवींनी परत मागे वळून पाहिले नाही. या श्रावणी स्पर्धेचा हा एक आनंदाचा एक योग म्हणावा लागेल. आणि ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आत्तापर्यंत त्यांना या मंचाने नेहमी आनंद दिला आहे. चला तर आपण सर्वांनी 31 ऑगस्टच्या आत श्रावणी काव्य लेखन स्पर्धेसाठी 2 कविता पाठवायच्या, श्रावण आणि निसर्ग या विषयावरचं. तर आम्ही तोपर्यंत श्रावणाचा आनंद घेण्यासाठी फोफसंडी या मॉरिशस महाराष्ट्राच्या जाऊन भटकंती करून येतो. तोपर्यंत मी कविता पाठवा आणि आपला पत्ता नेहमीचा प्राध्यापक Rajendra Sonawane, Sai Sadan, A/3, Mahalakshmi Heights, PCMT Chowk, Bhosari, Pune 39 या पत्त्यावर रजिस्टरनी नक्की पाठवा कविता. तुमचं स्वागत आहे आणि प्रत्येकाला सहभागाला सन्मानपत्र आहे आणि काही मैफिलीमध्ये विनामूल्य सहभाग आहे. आणि ज्यांनी आपल्या या स्पर्धेमध्ये विजेते प्राप्त केले त्यांना नक्कीच भविष्यामध्ये या स्पर्धेतून अत्यंत चांगल्या प्रकारे कवी घडण्याचा योग आला आहे. आपण अनेक काव्यसंग्रहसुद्धा प्रकाशन करण्याची योजना आखलेली आहे. तर अनुदान योजनेतून आपले काव्यसंग्रह प्रकाशित करा. आपल्या नावावर एक तरी पुस्तक आलं पाहिजे आणि अक्षरवाङ्मय आलं पाहिजे, अशा प्रकारची संस्थेची भूमिका आहे. तर चला, आत्ताच आपण सिल्वर जुबली संस्थे साजरे केले आहे आणि या 26व्या राज्यस्तरीय निशुल्क श्रावणी काव्य स्पर्धेसाठी आपल्या 2 कविता पाठवा. जय महाराष्ट्र, जय कविता, जय नक्षत्र. मी तुमचा कवी वादळकार. धन्यवाद.